तर मी सांगेन की एवढूच मदतनं आपण सगळ्यांनी, आमचा प्रकाश देसाई या ठिकाणी आहे, कुंभीला पॅनेल प्रकाश तुम्ही मला करायला लावलं, मला तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आपण कुंभीला ताकदीनं लढायचं, कार्यकर्त्यासाठी काय पण करायचं ही माझी भूमिका असताना प्रत्येक इलेक्शनला मी कुंभीमध्ये नरकेंच्या विरोधात लढलो. आणि कुंभीला बंटी पाटलांनी मदत कुणाला केली हो? गगनबावड्यातली अडीच तीन हजार मतं दक्षिणमध्ये कुणी नोंदवली हो? ह्या सगळ्या पराभवाचं कारण कोण झालं? आणि आज हे सगळं घडताना आपण बघतोय, काही मंडळी आज काँग्रेसमधून राष्ट्रवादीपर्यंतचा केलेला प्रवास आपण अनुभवतोय. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अजून पन्हाळा तालुक्यातल्या तुमच्या माझ्या काही लोकांना वाटते, कुणाला काँग्रेसमध्ये राहावं वाटते, कुणाला राष्ट्रवादीमध्ये राहावं असं वाटते. आणि त्याच्यापेक्षा आश्चर्य काही महाभाग असे आहेत की ज्यांना आता शिवसेनेकडे जावंसं वाटतंय. म्हणजे हे कुठलं पन्हाळा तालुक्यातलं विदारक चित्र आज आपण अनुभवतोय. एका बाजूला सगळ्या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलेला, जनसामान्यांची ओळख ह्या तालुक्याला निर्माण करून दिलेला, ज्योतिबाच्या गुलालाची हातात मूठ घेऊन काम करणारा एक पक्ष.